शेतकरी बांधवांनो, मका पिकामध्ये जशा पद्धतीनं पानं खाल्ल्या जातात आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं, तसंच आता ही जी पॉलिफॅगस पेस्ट म्हणून जे काय आपण म्हणतो, तर अमेरिकन लष्करी आळी, तर हे जे बघताय ते ह्या ऊसाला सुद्धा इथं जे आहे ते त्यानं खाल्लेली ही सगळी त्याची जी आहे ती ही विष्ठा आपल्याला दिसत असेल. आणि आपण जर व्यवस्थित निरीक्षणं घेतली तर ह्या ऊसाच्या पोंग्यामध्ये सुद्धा जे आहे ते हे अमेरिकन लष्करी अळीचा जे आहे ते प्रादुर्भाव झालेला आहे. तर आपण बघू शकतो इथं कशा पद्धतीनं ऊस पिकाचं नुकसान जे आहे ते ही अळी जी आहे ते करत आहे. हे खाऊन सगळा भाग जो आहे तो हे हे जे आहे ते ही ताजी विष्ठा आहे बाजूला दिसत आहे ते, आणि मग ते वाळल्याच्या नंतर जे आहे ते आता यापूर्वी दाखवल्याप्रमाणे आपल्याला ते दिसते. तर आपल्या भागामध्ये मागे एक सोमनाथ बोरगाव आणि त्या साईडमध्ये जे आहे ते 2 वर्षापूर्वी ह्या अळीचा बऱ्यापैकी जो आहे तो प्रादुर्भाव झालेला आणि नवीन म्हणजे ऊस जो आहे तो तुटून गेल्याच्या नंतर खोडव्यामध्ये बऱ्यापैकी ह्या अळीनं अजिबात ऊसाचे जे आहे ते पानं ठेवलेले नव्हते. तर हळूहळू हे नेपियर ग्रास असेल किंवा सगळ्यात जास्त आता आउटब्रेक जो काय होतो तो मका आणि त्यानंतर ज्वारी, मात्र हे ऊस पिकामध्ये सुद्धा ह्या अळीचा जो आहे तो आउटब्रेक होण्याची शक्यता असते. तर अशा अळ्या जर दिसल्या तर आपण ह्या नष्ट करणे. दुसरा विषय, <clears throat> ह्या अळ्यांचं व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगाने आपण स्पोडेप्टेरा फ्युजीफर्डा ह्याचे जे काही ल्यूर आहेत तर ते लावणं गरजेचं आहे, जेणेकरून ह्याचे पतंग जे आहे ते आपण मारू शकतो. कामगंध सापळे जर आपण लावले तर त्याच्यामध्ये ह्या अळीचे जे आहे ते प्रौढ पतंग अडकले जातील आणि ते त्यांचं पुढं मिलन होणार नाही.